सुरगाणा तालुक्यातील बारागाव डांग दक्षिण विभागातील गुजरात सीमेलगतच्या सीमावर्ती भागातील पिंपळसोंड येथे मानाची सामुदायिक होळी मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी होळी पेटवण्याचा मान हा कोतवालाला असतो. होळीच्या सभोवती फेर धरून होळीची गाणी गात नृत्य करत होळीची विनवणी केली जाते. निसर्गातील पशु पक्षी नाते संबंध भाऊ बहीण यांच्या मायेचे वर्णन पारंपरिक आदिवासी बोलीभाषेतील गीतामधून वर्णन केले जाते. गावातील ज्येष्ठ नागरिक तथा भगत हा शेणाने सारवलेल्या जागी तांदळाच्या कुजल्या पाडून सागवानाचे दोन सोटे उभे करून त्याला आंब्याचे तोरण बांधून त्या जागेवर मनोभावे निसर्गाची पूजा अर्चा केली जाते. या बांधलेल्या तोरणाजवळून होळीला नारळ वाटी अर्पण करतात. त्यानंतर तोरणाच्या जागेवर लहान बाळाचे केस जावळे काढण्यासाठी कोंबड्याचा नैवेद्य दाखवतात. पारंपरिक गीताबरोबर अलीकडच्या डीजेच्या तालावर तरुणांची पावले थिरकतात. होळीनिमित्ताने सर्वजण हातात तांदूळ घेऊन मनोभावे पूजा करून तांदूळ अर्पण करतात. शेवटी अग्नीचा प्रकोप, अग्नीचा दाह शमवण्यासाठी घरून आणलेले कोरे पाणी होळीच्या आगीवर शिंपडतात. शेवटी एकमेकांच्या गळाभेट घेऊन घरी परतल्यानंतर जेवण करतात. पाच दिवस चालणाऱ्या होळीचा आनंद मनमुरादपणे आदिवासी बांधव लुटत असतात.
काय लवचित काय लवचित
लवचित काय लवचित
होळीबाईच्या लग्नाला सीतर्या लवचित सीतर्या लवचित
लग्नाला सीतर लवचित सीतर लवचित
होळीबाईच्या लग्नाला सीतर लवचित सीतर लवचित
लग्नाला सीतर लवचित सीतर लवचित महिने आली होळी बायकांचे महिने आली कोणते महिने आली
कोणते महिने आली
काय काय भेटलेसी
फागण महिने आली होळी बाई फा
भेटलेसी होळी बाई फापर भेटलेसी फापर भेटलेसी
कोणते महिने आली होळी बाई कोणते महिने आली कोणते महिने आली
कोणते महिने आली होळी बाई कोणते महिने आली कोणते महिने आली
महिने आली होळी बाई फागुन महिने आली फागुन महिने आली
फागुन महिने आली होळी बाई फागुन महिने आली फागुन महिने आली
काय काय भेटले होळी बाई काय काय
भेटले होळी काय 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 भेटलेसी, काय काय भेटलेसी.
खांबा भेटलेसी,
भेटलेसी, खांबा भेटलेसी,
भेटलेसी, खांबा भेटलेसी,
भेटलेसी, खांबा भेटलेसी.
च्या निमित्ताने बाहेर गावी असेल तर ते सगळेच या ठिकाणी या होळीच्या सणाच्या निमित्ताने एकत्र या ठिकाणी येत असतात. आणि या होळीमध्ये अ, वाटी आहे, नारळ आहे, खजूर आहे, डाळ्या आहेत, हे या ठिकाणी.
टेक नाशिक लोकशाही न्यूजसाठी प्रतिनिधी बाजीराव नाना खैरनार, नाशिक.